वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, राव सोबत असताना धरती वाटे स्वर्ग. मोत्याची माळ सोन्याचा साज, मोत्याची माळ सोन्याचा साज, रावांचं नाव घेते वटपौर्णिमा आहे आज. आयुष्यात सुखदुःख दोन्हीही असावे, आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे, रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. आंब्याची ओटी तुपाची आरती, आंब्याची ओटी तुपाची आरती, वडाला बांधला धागा सुती, हळदी कुंकू लावते ये ग सुहासिनी, रावांचं नाव घेते त्यांची अर्धांगिनी. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठावर असते हसू. भरजरी साडीला जरीचा खण, भरजरी साडीला जरीचा खण, रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. नव्या नव्या संसाराची नवी नवी गाणी, नव्या नव्या संसाराची नवी नवी गाणी, रावांची झाले मी अर्धांगिनी. सासू सासरे ज्ञानी, आई वडील सद्गुणी, रावांच्या नावाने घातले काळे मणी. उखाणे आवडल्यास जरूर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.